काही ठिकाणी सासा एवढ्या विचित्र असतात ना, त्या सुनाला बिचारीला कळतच नाही की त्यांच्याशी कसं वागावं. समजा आता घरात काय बनवायचं असलं आणि त्या सासूला नाही विचारलं तर लेकापाशी हळूच जाऊन म्हणणार, हिनं मला साधं विचारायचं तरी असतं काय बनवायचं काय नाही. आणि जर विचारलं की काय बनवू, काय आहे का तुझी रोजची किटकिट, आता काय तू निघते का, कळत नाही का तुला काय बनवायचं ती. झालं बिचारीनं आपलं दोन्हीकडून ढोल वाजवणाऱ्या सासा. बरं ती झालं. आता भाजीला शेंगदाण्याचा कुट्टा जास्त झाला, हिला काय हिच्या बापाच्या इकडून आणायचं का, आम्ही कामं करतोय सगळे, आम्ही कमवतोय आणतोय, हिला काय आयतं बसून घरात खायचं. अरे बाबा ते आयतं बसून खात नाही, साधी मोलकरीण ठेवायची म्हणलं ना कामाला, नुसतं धुण्याला भांड्याला ठेवायची म्हणलं तर तुम्हाला 3-4 हजार महिना द्यावं लागतंय. साध्या स्वयंपाकाला ठेवायची म्हणलं तर तिला 3-4 हजार द्यावं लागतंय, झाडू पोचावालीला 3-4 हजार, म्हणजे कमीत कमी 17-18 हजार वाचवती. आणि ती तर वाचवतीच, पण तुमच्या लेकरा बाळाकडं लक्ष ठेवती, तुमचे लेकरं बाळ सांभाळती, परत तुम्हाला सांभाळती, तुम्हाला हवं नको ते बघायचं, तुमची सेवा करायची, तुमच्या लेकीची सेवा करायची. आणि वरून बी परत तुम्ही काय सांगताय तिच्या नवऱ्याला, म्हणजे तुमच्या लेकाला, हिला काय काम असतं दिवसभर घरी. वा. आणि एवढंच नाही हो, हीच जास्त झालं, तीच वाटुळं झालं, हीच कचऱ्यात फेकलं, हीच इकडं गेलं, सासूचा दिवस त्याच्यात जातो. स्वतः करणार काही नाही, फक्त तिला बडबड करून तिला एवढा त्रास देणार.